जय शिवराय शेतकरी बांधवांनो, दुष्काळग्रस्त भागातील ज्या शेतकऱ्यांनी कापसासाठी ऑनलाईन क्लेम दाखल केले होते तर याच्याविषयी एक महत्त्वाचा अपडेट आहे, हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तुम्ही जर पाहिलंच असेल मागील बऱ्याच काही दिवसांपासून ज्या शेतकऱ्यांनी कापसाचे क्लेम केले होते, म्हणजे बऱ्याच तालुक्यातील असेल किंवा जिल्ह्यातील असेल, त्या शेतकऱ्यांना सोयाबीनचा पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा मिळाला नाही, परंतु जे काय कापसाचा पीक विमा आहे तो मिळाला नाही. याचं मुख्य कारण काय म्हणजे जे काही शेतकऱ्यांनी क्लेम केला तर तो क्लेम कसा केला, क्लेम केला त्यांनी पोस्ट हार्वेस्टिंग मध्ये, म्हणजे आता जसं की कापूस वेचणी चालू होते, कापूस फुटला होता, तर याच्या अंतर्गत बऱ्याच शेतकऱ्यांनी याच्यासाठी असा क्लेम केला की पीक हार्वेस्टिंग म्हणून, पण याच्यामध्ये ही हार्वेस्ट येत नाही, कारण यामध्ये ह्या शेतकऱ्यांच्या चुका झालेल्या होत्या. तर या चुका काय झाल्या नेमका, तर हे जे काही क्लेम करायची जी काय तक्रार करायची पद्धत होती तर याच्यामध्ये मुख्य कारण टाकायचं होतं ते म्हणजे स्टँडिंग क्रॉप, म्हणजे तुमचं उभं राहण्यात पीक आहे त्याच्यामुळं पावसामुळे ते नुकसान झालेले आहे असं दाखवत होतं. पण परंतु काही शेतकऱ्यांच्या जे काही निष्काळजी असेल किंवा त्यांना माहिती नसेल याच्यामुळे त्यांच्या माध्यमातून स्टँडिंग क्रॉप तर याच्यामध्ये जी काही करायची पद्धत होती ती चुकून हार्वेस्टमध्ये क्लेम झाले. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये ज्या काही पद्धती आहेत हे तुम्ही बऱ्याच शेतकऱ्यांनी क्लेम केले असताना सुद्धा त्यांचे जे काही क्लेम होते सरसकट रद्द करण्यात आले होते. अशा प्रकारचे मेसेज सुद्धा ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले होते त्यांच्या मोबाईलवरती पाठवण्यात आले होते. परंतु आता राज्य शासनाच्या माध्यमातून जे काही क्लेम केले होते तर अशा सर्व शेतकऱ्यांचे क्लेम पास करून घ्या पास करून घ्यावेत अशा प्रकारची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी व तसेच आयुक्त कार्यालय तसेच त्यांच्यानंतर वरच्या लेवलला अशा सर्व अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत. म्हणजे आता ज्या शेतकऱ्यांनी जे काही स्टँडिंग क्रॉप वरती किंवा पीक हार्वेस्ट वरती क्लेम केलेला आहे तर असे सर्व क्लेम क्लास पास करून त्या शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर करून द्यावा. अर्थातच जे काय पंचवीस टक्के पीक विमा होता म्हणजे सोयाबीनचा जसा पंचवीस टक्के पीक विमा ज्या शेतकऱ्यांना मिळाला, बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळाला आहे, तर अशाच प्रकारचा जे काही कापसाचा क्लेम सुद्धा ज्या शेतकऱ्यांनी केलेला आहे तर अशा सर्व शेतकऱ्यांना पंचवीस टक्के पीक विमा हा कापसाचा सुद्धा देण्यात यावा अशा प्रकारची माहिती शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये